नमस्कार, AN Marathi यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाची अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. आता या योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याबद्दल आपण अनेक महिलांना सांगणार आहोत. महिलांमध्ये चिंतेचे वातावरण आहे आणि महिलांना गेल्या तीन ते चार दिवसापासून हप्ता मिळालेला नाही आणि यामुळे त्या सोशल मीडियावर तसेच इतर माध्यमातून विचारणा करत आहेत की त्यांना पैसे कधी मिळणार आहेत. काही महिलांना हप्ता मिळालेला आहे तर बऱ्याच जणींना अजून हप्ता मिळालेला नाही. त्यांना वाटत आहे की आपण अपात्र ठरलो आहे की काय, अशी भीती त्यांच्या मनामध्ये आहे. पण आपण महिलांना या व्हिडिओमधून एक महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जून महिन्याचा राहिलेला हप्ता मिळालेला नाही. या परिस्थितीत महिलांनी जास्त काळजी करण्याची गरज नाही, कारण शासनाने असा दावा केला आहे की योजना पात्र असलेल्या सुमारे सत्तर टक्के महिलांना त्यांच्या खात्यावर जून महिन्याचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. याचा अर्थ अजून तीस टक्के महिलांना हा हप्ता मिळणे बाकीच आहे. जर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळालेला असेल तर तुम्हाला जून महिना हप्त्यासाठी अपात्र ठरवलेलं नाही. ज्या महिला मे महिन्याच्या महिला मे महिन्याच्या हप्त्यापूर्वीच योजनेतून अपात्र ठरल्या होत्या, ज्यांचे वय पासष्ट पेक्षा जास्त आहे किंवा ज्यांचे शासकीय कर्मचारी निवृत्ती वेतनातून कुटुंबातील सदस्य आहेत त्यांना मे महिन्यामध्ये हप्ता मिळालाच नव्हता. परंतु ज्या महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळाला आहे त्यांना नक्कीच जून महिन्याचा हप्ता वाटप केला जाणार आहे. चला तर मग आता जाणून घेऊया की जर तुम्ही पात्र असाल तरीही तुम्हाला जूनचा हप्ता का मिळाला नसेल. प्रक्रिया थोडी हळू चालली आहे. पूर्वी बहुतेक महिलांना एका किंवा दोन दिवसात पैसे जमा होत होते, पण यावेळेस हे काम पूर्ण होण्यासाठी पाच ते दहा दिवस लागणार आहेत आणि शासनाकडून हप्ता वाटपाचे काम सुरूच आहे. तर दररोज काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत, त्यामुळे तुम्ही जून हप्ता मिळण्यासाठी थोडी पाठ वाट पाहणे गरजेचे आहे. या योजनेचा लाभ थेट तुमच्या आधार कार्ड लिंकशी असलेल्या बँक खात्यावर जमा होतो, त्यामुळे तुमचे बँकेचे स्टेटमेंट व्यवस्थित जोडलेले आहे की नाही, यावर डेबिट सुविधा सुरू आहे की नाही हे तपासणे खूप महत्त्वाचे आहे. अनेकदा नवीन काय ते नवीन कार्ड उघडले असेल तर जुन्या खात्यावर डेबिट सुरू राहत नाही, त्यामुळे पैसे तुमच्या अपेक्षित खात्यावर जमा होतील का नाहीत याची शाश्वती नाही. तुम्ही तुमच्या आधार कार्ड बऱ्याच दिवसापासून अपडेट केले नसेल तर बंद होण्याची शक्यता आहे, त्यावर पैसे जमा होण्यास अडचण येऊ शकते. यू आर डीच्या नियमानुसार आधार कार्ड नियमितपणे अपडेट करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळाला असेल आणि तुमचे पण वय पासष्ट पेक्षा जास्त नसेल तर तुम्हाला घेऊन सत्ता नक्की मिळेल, त्यामुळे जास्त काळजी करू नका. फक्त थोडा वेळ थांबा. तुम्ही तुमचे बँक खाते आधार कार्डाशी लिंक केले आहे का आणि तुमच्या खात्यावर डेबिट सुविधा सुरू आहे का हे पाहणे गरजेचे आहे. गरज वाटल्यास तुमच्या बँकेत जाऊन याबद्दल माहितीसुद्धा घेणे गरजेचे आहे. आधार कार्ड अपडेट करणे सुद्धा गरजेचे आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने किंवा तुमच्या जवळच्या आधार केंद्रावर जाऊन खात्री करू शकता की जर डेबिट ॲक्टिवेट झाले असतील तर त्याला त्वरित अपडेट करून.